नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी धक्कादायक बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून दिनांक 2/2/24 रोजी निर्गमित करण्यात आलेला shasan nirnay हा राज्यातील सर्व कर्मचारी लागू होणार नाही, अशी माहिती राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून उच्च न्यायालयामध्ये दिली आहे. राज्य शासन सेवेत शासकीय, निमशासकीय, कंत्राटी आणि रोजंदारी अशा प्रकारचे कर्मचारी कार्यरत आहे. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना सर्व लाभ मिळत असतात, तर निमशासकीय कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे लाभ मिळतात. परंतु त्यासाठी संबंधित विभागाकडून नव्याने shasan nirnay निर्गमित होतात. जिल्हा परिषदेमधील कर्मचारी देखील निमशासकीय कर्मचारी म्हणून संबोधले जातात. यामुळे राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक 2/2/24 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या जुनी पेन्शन योजनेचा निर्णय हा जिल्हा परिषद कर्मचारी लागू होणार नसल्याची माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठास वित्त विभागाने माहिती दिली आहे. यामुळे जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक, ग्रामसेवक अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनपासून वंचित राहावे लागणार आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1/11/2005 पूर्वी परीक्षा दिलेली आहे आणि जाहिरात प्रसिद्ध झाली आहे व त्यांना दिनांक 1/11/2005 नंतर शासन सेवेत रुजू करण्यात आलेले आहेत. अशांना जुनी पेन्शनचा लाभ वरील नमूद शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेला आहे. परंतु सदरचा shasan nirnay हा राज्यातील केवळ शासकीय कर्मचाऱ्यांना लागू असेल. सदरचा लाभ जिल्हा परिषद कर्मचारी लागू होणार नसल्याचा खुलासा राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून शपथपत्रामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. यामुळे आता जिल्हा परिषदमधील ग्रामसेवक, शिक्षक अशा कर्मचाऱ्यांना फटका बसणार आहे. त्यावेळी याचिकाकर्ते यांची बाजू मांडत असताना ॲडव्होकेट प्रदीप शिष्यकर यांनी सविस्तर माहिती दिली. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.